पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय, Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 13, ओळी क्रमांक 631. जेवढे ज्ञानाची वृद्धी तेवढे जयाची बुद्धी, तो ज्ञान हे शब्दे करणे न लगे. पै ज्ञानाचे प्रवेशवे जयाची मती ने पावे, तो हात धरणे शिवे परतत्वाते. तुझी ज्ञान हे बोलता विस्मय कवन पंडुसुता, काय सविता या ते सविता म्हणावे असे. तो श्रुते म्हणती असो न सांगे तयाचा अतिसो, ग्रंथोक्ती तेथ आडसो घालितोसी का. तुझा हाची आम्हा थोरो उग्रत्वाचा पाहू नेरो, जे ज्ञान विषय फारो निरोपिला. रसू व्हावा अतिमात्रो हा घेतासी कवी मंत्रो, तरी अवंतुने शत्रू करीतोसी कागा. ठाई बसते वेळे जे रसोय घेऊन पळे, तेच येरुवडव मिळे कोणा अर्था. अगवांची विषयी बाधी परी सांजवणी टेको नेदी, ते कुरतोडी नुसदी पोषिकवना. तसे ज्ञानी मतीन फाके येर जलपती नेनो केतुके, परी ते असो निके केले तुवा. जया ज्ञानले शोधेशे कृती योगादी सायासे, ते त्यांची आधी तुझे ऐसे निरूपण. अमृताची शांत वाकुडी लागू का अनुघडे, सुखाच्या दिवस कोडी गणिजतू का. पूर्णचंद्रेशी राती युग एक असोनी पाहती, तरी काय न पाहता हाती चकोरी ते. तसे ज्ञानाचे बोलणे आणि येणे रसाळपणे, आता पुरे कोण म्हणे अकर्णिता. आणि सभाग्यू पाहुणा ये सुभगाची वाढती होये, तै सरोनेन रससोये येसे आते. तैसा झाला प्रसंगो ये ज्ञानी आमासी लागू, आणि तुझे अनुरागू आती तेथ. म्हणून जा वाखना पासीसे आली चौगुणा, ना म्हणून ऐसी देखना होसी ज्ञाने. तरी आता यावरे प्रज्ञेच्या माझ घरे पते साच करी निरूपणे. या संत वाक्या सरिसे म्हणतील निवृत्ती दासे, मायेचे ऐसे मनोगत. यावरी आता तुम्ही अज्ञान पिला स्वामी, तरी वाया वागुमे वाढून दे. एवं ये अवधारा ज्ञानलक्षणे 18, श्रीकृष्ण धनुधरा निरूपिले. मग म्हणे या नावे ज्ञाने जाणावे, हे सोमताने आगवे ज्ञानी येही म्हणते. करतळावरी वाटोळा डोळू देखीजे आवळा, तसे ज्ञान आम्ही डोळा दाविले तुझ. आता धनंजया महामते आनंद इसी वंदते, ते सांगो व्यक्ती लक्षणेसी. एरवे ज्ञान पुढे जालिया अज्ञान जाणावे धनंजया, जे ज्ञान नव्हे ते अपैसया ज्ञानाची.
पाहे पा दिवसू आगवा सरे मग रात्रीची बारी उरे वाचून काही तिसरे नाही जेवे. तसे ज्ञान जेतत नाही त्याचे अज्ञान पाहे तरी सांगू काही काही चिन्हे ते. तरी संभावने जे जो मानाची वाट पाहे सत्कारे होय तोषी जया. गर्वे पर्वताची शिखरे तसा महत्वावरुनी नुतरे तयाच्या ठाई पुरे अज्ञान आहे. आणि स्वधर्माची मागळे बांधे वाजीच्या पिंपळे अभिला जैसा देवळी जाणूने कोणचा गाली विधीचा पसारा सोयी सुकृताचा अंगोरा करीत तुले मोहरा स्तुतीचिया. अंग वरी वरी चर्चे जना ते अर्चिता वंचे तो जाण पा ज्ञानाची खाणी येत. आणि वनी वनी विचरे ते जळती जैसी जंगमे स्थावरे ते जयाची आचारे जगा दुःख. कौतुके जे जे जल्पे ते सबळ आहुनी तिख रूपे विषा आहुनी संकल्पे मारुकजे. तया ते भव ज्ञान तो अज्ञानाचे निदान निजिने आयतन जयाचे जिने. आणि फुंके भाता फुगे रेचिल्या सेवेची उपगे तया संयोग वियोगे चढे ओटे. पडे वार याचिया वळसा धुळीचरे आकाशा हरिका वळगे तैसा स्तुती वेळे. निंदा मोटकी ऐके आणि कपाळ जुनी टाके तेंबे वारुणी शोखे चिखलू जैसा. तसा मानपानी होये जो कोणी उर्मी न साहे तयाच्या ठाई आहे अज्ञानपुरे. आणि जयाच्या मनी गाठे वरीवरी मोकळे वाचा देठी अंगे मिळे जीवे पाठी बलत्या दे. व्याधाचे चारा घालणे तसे पाणी जोगावणे सांगाची अंतकरणे विरुकरे. गार शेवाळे गुंडाळली का निंबोळी जशी पिकली तसे जयाची बली बाह्यक्रिया. अज्ञान तयाच्या ठाई ठेवले असे पाहे या बोला नाही सत्यमाने. आणि गुरुकुळी लाजे जो गुरुभक्ती उपजे विद्या घेऊन माझे गुरुसींची जो तयाचे नाम घेणे देवाचे सूत्राग्न होणे परी लक्षणे बोलता ये. आता गुरुभक्तांचे नाव घेओ तेने वाचे प्रायश्चित्त देवो गुरुसेवका नाव पाओ सूर्य जैसा. येतुलेने पांगू पापाचा निसरेल हे वाचा जो गुरु तल्पगाचा नामी झाला हा ठायवरी तया नामाचे भयहारे मग म्हणे अवधारे आणिके चिन्हे. तरी अंगे कर्मे डिला जो म्हणे विकल्पे भरला अडवींचा वगळाला कुहा जैसा. त्या तोंडी काटी वडे आतून नुसदी हाडे हसू तेने पाडे सबाह्य जो. तसे पोटा लागे सुने उघडे झाकले न म्हणे तसे आपले परावे नेने द्रव्या लागे. या ग्रामसिंहाच्या ठाई तसा मिळणे ठाऊ आठवो नाही तसा स्त्रीविषयी काही विचारिना. कर्माचा वेळू चुके का नित नैमितिकी टाके ते जयान दुखे जीवा माझे.
पापी जो निसुगो पुण्याविषयी अति निलागो जयाच्या मनी वेगो विकल्पाचा. तो जाण निखळा अज्ञानाचा पुतळा जो बांधून डोळा वित्ताशे ते. आणि स्वार्थी अळूमाळे सुधर्यापासून चळे जसे तरुणाबी ढळे मुंगीचेने. पाऊस दिल्या सवे जसे तिल्लर कालवे तसा भयाची नावे गजबजे जो. मनोरथांच्या धारसा वाहने जयाच्या मानसा पुरी पडिला जैसा दुधिया पाहे. वायजिने सा वाये दू दिगंतरा जाये दुखावाता होये तैसे जया. वाहुधनाच्या परी जो आशुर काहीच न धरे शेती तीर्थापुरी थारुनेने. का मातलिया सदा पुढती बडुखू पुढती शेंडा हिंडन वारा कोरडा तैसा जया. जसा रुविल्या विने रांजून थारो नेने तसा पडिते राहणे एरवी हिंडे. त्याच्या ठाई उदंड आणि असे वितंड जो चांचले भावंड मरकटाचे. आणि पैगा धनुंद्रा त्याच्या अंतरा नाही ओढवारा संयमाचा. लेंडे आला लोंढा नमने वाळुवेचा वरवंडा तसा निषेधाच्या तोंडा विहेना जो. व्रताते आडमोडे सुधर्म पाये ओलांडी नियमाची आस तोडे जयाची क्रिया. नाही पापाचा कंटाळा निने पुण्याचा जिव्हाळा रायचा पेंडवळा खाणून निघाले. कुळेसी जो पाठमोरा वेदांनीसी दुरा कृतकृत्य व्यापारा निवाडून नेने. वसो जैसा मोकाटो वारायचा फाटो कुठला जैसा पाटून निर्जने. आंधे हंतिरू मातले का डोंगरी जैसे पेटले तसे विषयी सुटले चित्त जयाचे. पै उपधडा काय न पडे मोकाटो कोणा नातुडे ग्रामद्वारचे आडे लोलांडी कोण. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 13 ओळी क्रमांक 631 ते ओळी क्रमांक 700 पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.